जेवून झाल्यावर आर्या रूममध्ये आली. सकाळी लवकर उठल्यामुळे तिला झोप येत नव्हती. तिने आपलं अंग बेडवर झोकून दिलं आणि निद्रेच्या अधीन झाली. इथे गंधारसुद्धा त्याच्या घरी पोहोचला होता. त्याची आजी बाहेर गार्डनमध्ये झोपाळ्यावर बसली होती. गंधारला बघितल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्यांनी प्रेमाने त्याला हाक मारली आणि गंधार त्यांच्याकडे वळला. गंधार: आजी, इथे काय करतेस? आजी: काही नाही रे, असंच जरा वाऱ्यावर बसले होते. घरात बसून बसून कंटाळा आला होता म्हणून. गंधार: का? आज आजोबा कुठे गेले? आजी: अरे ते कुठे थांबतात घरी, ते गेलेत त्यांच्या मित्रांसोबत बाहेर. गंधार: ह्यावेळी? आजी: नाही रे, बराच वेळ झाला, आता यायला हवेत. गंधार: हा, म्हणूनच तू बाहेर बसलीस ना आजोबांची वाट बघत. ते आज तुला चिडवायला घरात नाहीत म्हणून तुला करमत नसेल घरात. गंधार आजीला चिडवत म्हणाला. आजी: खूपच आगाऊ झाला आहेस. आजी त्याच्या पाठीत थापडा मारत म्हणाल्या. गंधार: हम्म, तुमचीच कृपा. बरं चल आत जाऊया. गंधार आजीला घेऊन आत आला. तिला सोफ्यावर बसवून तो त्याच्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी निघून गेला. शर्ट काढताना त्याला सकाळचा क्षण आठवला जेव्हा आर्याच्या धक्क्याने त्याचा शर्ट ओला झाला होता. त्यावेळचं आर्याचं त्याला एकटक पाहणं, नंतर कॅन्टीनमध्ये तिचं त्याच्याशी बोलणं, सगळं आठवून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आले. आज पहिल्यांदाच असं काहीतरी होतंय, तो मनातच म्हणाला आणि तिचा निरागस चेहरा आठवत होता. ह्या सगळ्यात तो कितीवेळ शॉवरखाली होता त्याचं त्यालाच कळलं नाही. दारावर जेव्हा टकटक झाली तेव्हा तो भानावर आला आणि अंग पुसून कमरेला टॉवेल बांधून बाथरूमच्या बाहेर आला. बाहेर पार्थ त्याची वाट बघत होता. पार्थ: अरे किती वेळ दादा, आंघोळ करत होतास की मस्करी? कधीचा आवाज देतोय मी, कशात हरवलास इतका? गंधार: तुझं काय काम होतं का? पार्थ: आईने जेवायला बोलावलंय, तेच सांगायला आलो होतो. गंधार: तू पुढे हो, मी आलोच. लवकर खाली ये, सगळे थांबलेत तुझ्यासाठी. असं बोलून पार्थ निघताच होता की त्याच्या कानावर गंधारचा आवाज पडला. गंधार आरशात बघत गाणं गुणगुणत होता. पहली नजर में कैसा जादू कर दिया, तेरा बन बैठा है मेरा जिया, जाने क्या होगा क्या होगा क्या पता, इस पल को मिलके आ जी ले ज़रा, मैं हूँ यहाँ तू है यहाँ, मेरी बाहों में आ.
गंधार गाता गाता थांबला. त्याचं लक्ष पार्थवर गेलं, जो ओ सध्या त्यालाच बघत होता. गंधारने डोळ्यांनीच त्याला काय झालंय विचारलं. त्यावर तो गंधारजवळ आला आणि त्याच्या कपाळाला हात लावून हात उलटसुलट करून बघत होता. त्यावर गंधारने वैतागून त्याला विचारलं, काय करतोय? पार्थ: दादा तू बरा आहेस ना? काही होतंय का तुला? गंधार: मला काय झालंय? मी अगदी व्यवस्थित आहे. पार्थ: मग आज चक्क तू गाणं गातोयस? कसं काय? आणि आज तुझा मूड पण वेगळाच वाटतोय. खरं खरं सांग आज काय झालंय ते? त्याच्या बोलण्याने गंधार थोडा वावरला पण लगेच भानावर आला आणि पार्थला हाताला धरून बाहेर घेऊन आला आणि म्हणाला, मला जाब विचारण्यापेक्षा स्वतःच्या अभ्यासावर लक्ष दे. नाहीतर आईला सांगेन तुला तुझे सगळे कारनामे आणि त्याच्या चेहऱ्यावर दार लावून घेतलं. पार्थ घाबरला. तो बाहेरूनच दारावर ताप मारत बोलत होता. पार्थ: अरे यार दादा मी मस्करी करत होतो. तू लगेच सिरियस झाला. मी फक्त सहजच विचारलं. एवढी कुठली हिंमत की माझी द गंधार कारखानीसला जॉब विचारेल. I am sorry. Tu please आईला काही बोलू नकोस. गंधार: आता गेला नाहीस तर खरंच सांगेन. पार्थ: जातो बाबा जातो. पण तू लवकर ये. गंधार हो म्हणाला आणि आरशात बघत केस विंचरू लागला. त्याच्या मनात आर्याचा विचार आला. त्याने डोळे बंद करून उघडले की तिचा विचार करतोय मी असं बोलून त्याने कंगवा जोरात टेबलवर फेकून दिला आणि चेंजिंग रूममध्ये निघून गेला. त्याने रागारागाने कपाटातील कपडे घेतले. ट्रॅक पॅन्ट आणि टी-शर्ट घालून तो खाली डायनिंग टेबलवर येऊन बसला. त्याच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. कारण वेगळेच होते. पार्थला वाटले त्याच्यामुळेच दादा चिडलाय. त्याने गंधारला कोपर मारत सॉरी ना दादा असं म्हटलं. गंधारने it's okay बोलत चेहरा नॉर्मल केला आणि जेवू लागला. जेवण झाल्यावर सगळे लिव्हिंग रूममध्ये बसले होते. गंधारला आजीला चिडवायचा मूड झाला. त्याने लगेच आजोबांना विचारलं. गंधार: आजोबा तुम्ही जास्त वेळ बाहेर नका जाऊ. आजोबा: का रे? असं का बोलतोयस? गंधार: अहो आजीला करमत नाही तुमच्याशिवाय. तुम्ही बाहेर गेला होता म्हणून ती भर उन्हात बाहेर तुमची वाट बघत थांबली होती. आजोबा: काय गं, खरं बोलतोय का हा? आजी: त्याचं काय ऐकता तुम्ही? मला घरात करमत नव्हतं म्हणून मी बाहेर येऊन बसलेले. आजी उगाच सावरासावर करत बोलल्या. आजोबा: हम्म. तरीच म्हटलं एवढं आमचं नशीब कुठलं की बाहेर गेल्यावर घरी येण्यासाठी बायकोने वाट पाहावी. त्यावर सगळे हसायला लागले. आजी: हम्म. राहू दे म्हणे नशीब. मी होते म्हणून टिकले तरी तुमच्यासोबत. दुसरी असती ना एखादी मग तुम्हाला कळलं असतं. तुम्हाला तुमच्या मित्रांपुढे काही दिसतं का? आजोबा: मग विचारलं तेव्हाच सांगायचं ना वाट बघत होते म्हणून. त्यात लाजायचं काय आणि चिडायला काय झालं? आता तू माझी नाही वाट पाहणार तर काय हेमा मालिनी पाहणार का? आजी: तोंड पाहिलंय का आरशात? म्हणे हेमा मालिनी वाट बघणार आहे का? ती कशाला वाट बघते तुमची? तिला काही कामं नाहीत का दुसरी?
हम्म. आजीने तोंड फिरवलं. देवा, काय वाकडं केलं होतं मी तुझं की ह्यांच्यासोबत लग्न लावून दिलंस माझं. आजोबा: भोग भोगल्याशिवाय माणसाला मुक्ती मिळत नाही. देवाने काहीतरी विचार करूनच पाठवलंय तुला माझ्या आयुष्यात. आजीने आजोबांकडे रागाने पाहिलं आणि माझ्याशी बोलू नका अजिबात असं बोलून रूममध्ये निघून गेली. दिवसातून दहा वेळा तरी बोलत असतेस बोलू नका बोलू नका म्हणून, पण माझ्याशी भांडल्याशिवाय तुला करमणार आहे का? आजोबासुद्धा आजीच्या मागे रूममध्ये गेले. कशाला त्यांना चिडवत असतोस रे? आईने गंधारला दटावलं. अगं आई, त्या दोघांची लुटपुटूची भांडणं असतात. शिवाय माझा दिवसही जात नाही म्हणून मी असं बोलत असतो. हम्म, जा आता. गंधार पार्थ दोघंही आपल्या रूममध्ये निघून गेले. रूममध्ये जाऊन गंधारने बुक्स काढले आणि वाचत बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी तयार होऊन तो कॉलेजला निघाला. रोहनने त्याला बाहेरच थांबायला सांगितलं होतं म्हणून तो रोहनची वाट बघत बाहेरच थांबला होता. तेवढ्यात आर्या स्कूटीने त्याला गेटमधून आत येताना दिसली. ब्लॅक कलरचा फ्लॉवर प्रिंट वन पीस घातला होता तिने. केस मोकळे सोडले होते. एका हातात वॉच आणि दुसऱ्या हातात नाजूकसं ब्रेसलेट होतं. ओठाला लिपस्टिक आणि डोळ्यात काजळ इतकाच मेकअप केला होता तिने. एकदम बाहुलीसारखी दिसत होती. तिने गाडी पार्किंग केली आणि गंधार एकटक तिलाच बघत होता. मोबाईलच्या रिंगमुळे तो भानावर आला. रोहनचा मेसेज होता. त्याने वाचून मोबाईल खिशात ठेवला आणि बरीचशी मुले फक्त आर्यालाच बघत होती. त्यांना त्याचा राग आला आणि जास्ती राग तर आर्याचा आला. ही कॉलेजला आली की पार्टीला? एवढं तयार होऊन यायची काय गरज आहे? आणि ह्या सगळ्या मुलींना बघितल्याशिवाय दुसरं काही कामं नाहीत का? तो तिथल्याच कट्ट्यावर बसला. तो फक्त आर्यालाच बघत होता. तिने गाडी पार्किंग केली आणि वैशालीची वाट पाहत तिथेच थांबली. थोड्याच वेळात वैशाली तिथे आली आणि त्या दोघी आत निघून गेल्या. वैशाली: ओह my God, आज काही स्पेशल आहे का? कमाल दिसतेस आज. आर्या: हो, सांगते नंतर. वैशाली: ओके, चल तुला सगळ्यांशी ओळख करून देते. त्या दोघी क्लासमध्ये आल्या. हा आहे मंदार, ही सानवी आणि हा अंश. तिने सगळ्यांची ओळख करून दिली आर्याला. आर्या पण सगळ्यांना हॅलो बोलत हात मिळवत होती. तिने जेव्हा अंशच्या हातामध्ये हात दिला तेव्हा गंधार आणि रोहित क्लासमध्ये आले. त्याने ते पाहिलं आणि रागात त्याच्या जागेवर जाऊन बसला.